नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बार्टी, सारथी, महाज्योती आणि TRT अंतर्गत जी CET घेण्यात आली, तर आतापर्यंत कोणकोणते निकाल जे प्रसिद्ध झाले आहेत या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर TRT अंतर्गत मोस्टली सगळेच निकाल प्रसिद्ध करण्यात आले आहेत. येथे तुम्ही पाहू शकता की IBPS banking CET परीक्षा, त्यानंतर JMFC CET परीक्षा, MES engineering CET परीक्षा, MPSC राजपत्रित CET परीक्षा, त्यानंतर MPSC अराजपत्रित गट क CET परीक्षा, PSI, STI, ASO CET परीक्षा, त्यानंतर स्टाफ सिलेक्शन जी कमिटी आहे त्याअंतर्गत जी CET परीक्षा आहे, त्यानंतर UPSC CET परीक्षा, TET परीक्षा. तर अशा सर्व परीक्षांचा निकाल, तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. याचबरोबर बार्टी अंतर्गत UPSC coaching programme, त्यानंतर MPSC state service coaching programme, त्यानंतर पाहू शकता की MPSC MES programme, त्यानंतर MPSC group B आणि C, त्याचबरोबर MPSC JMFC exam. तर अशा प्रकारे या परीक्षांच्या निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या तात्पुरत्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पाहू शकता की सारथी अंतर्गत अद्याप निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर महाज्योतीचा निकाल येण्यास विलंब होणार आहे आणि तसं परिपत्रक देखील प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर अद्याप निकाल जे आहेत ते लागत आहेत, त्यामुळे ज्या निवड याद्या आहेत ह्या तात्पुरत्या आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची नोटीस अधिकृतरित्या नव्याने पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर त्यामध्ये शेड्यूल देखील असेल आणि आवश्यक कागदपत्रे देखील असणार आहेत. तर यानंतर संपूर्ण माहिती वेळोवेळी आपल्या चॅनलवर दिल्या जातील.